C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
आज महाराष्ट्र रिपब्लिकन पार्टीच्या वतीने मिरज येथे पत्रकार परिषद घेऊन सांगली जिल्हा अध्यक्ष शेख यांनी सांगली जिल्ह्याचे लोकसभेचे अपक्ष उमेदवार विशालदादा पाटील यांना जाहीर पाठिंबा देत केंद्र सरकारवर टीका केली. केंद्र सरकार हे संविधान विरोधी असून केंद्र सरकार अनेक पातळीवर अपयशी झालेले आहे. मराठा आरक्षण असो, शेतकऱ्यांचा प्रश्न असो, यांना न्याय मिळालेला नाही. देशामध्ये महागाई व बेकारी वाढलेली आहे. गॅस सिलेंडर व पेट्रोलचे भाव गगनाला भिडलेले आहेत. गरीब गरीब होत चाललेला आहे, श्रीमंत अधिक श्रीमंत होत चाललेला आहे. देशामध्ये अनेक तरुण सुशिक्षित बेरोजगार झालेले आहेत. तरुणांच्या हाताला काम नाही, स्त्रियांना संरक्षण नाही. शेतकऱ्यांच्या पिकवलेल्या मालाला योग्य भाव नाही. शेतकरी व मराठा आरक्षणासाठी आंदोलन करत असताना सरकार त्यांच्यावर गोळ्या व लाठ्यांचा वापर करून लोकशाही मार्गाने चालवल्या आंदोलनाला चिरडण्याचे देखीलही काम या पापी सरकारने केलेले आहे. या सर्व बाबींचा विचार यावेळी भारतातील जनता नक्कीच करेल व भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार हे पराभूत होणार असून येणाऱ्या काळामध्ये बीजेपीच्या कार्यकर्त्यांच्या पिछाडीवर जनता हाणल्याशिवाय गप्प बसणार नाही. सांगली जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी विचार करून जनतेने विशाल पाटील यांच्या पाठीशी ठामपणे उभे राहू प्रचंड मतांनी निवडून द्यावे. तसेच देशात सर्वाधिक जास्त मत घेतलेले अपक्ष उमेदवार म्हणून विशाल पाटील हेच असतील असे शेख म्हणाले. सांगली लोकसभेतील अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांचे चिन्ह लिफाफा असून जनतेने भरघोस मतांनी निवडून द्यावे असे आवाहनही करण्यात आले.